हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Gardening with suvarna या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या जीवनामध्ये प्लांटला खूप महत्त्व आहे. ज्या ठिकाणी सुंदर हिरवीगार झाडे असतात तेथील वातावरण हे अतिशय शुद्ध, प्रसन्न आणि पॉझिटिव्ह राहते. धार्मिक दृष्टिकोनातून, आयुर्वेदिक दृष्टिकोनातून, वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा प्लांटला खूप महत्त्व आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे की वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून घरासाठी कोणते प्लांट हे अशुभ, अनलकी मानले गेलेले आहेत. पहिलं प्लांट आहे कॅक्टस. हे एक काटेरी प्लांट आहे. वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून आणि फेंगशुईनुसार सुद्धा ज्या प्लांटला तीक्ष्ण काटे असतात, ज्याची पाने धारदार असे असतात, अशी झाडे घरामध्ये लावणं टाळलं गेलं पाहिजे. यामुळे घरामध्ये फायनान्शियल प्रॉब्लेम येतात, त्याचप्रमाणे घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी सुद्धा वाढते. नेक्स्ट प्लांट आहे बोन्साय प्लांट. बोन्साय करणे म्हणजे वाढ खुंटवणे. दिसायला अतिशय क्यूट आणि ब्युटिफुल असतात बोन्साय प्लांट. त्यामुळे अनेक जण घरामध्ये इंडोर डेकोरेशनसाठी बोन्साय प्लांट लावतात. पण बोन्साय प्लांटची वाढ ही खूप हळूहळू होते आणि वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून आपण जर बोन्साय प्लांट घरामध्ये लावले तर आपल्या प्रगतीवर सुद्धा असाच परिणाम होतो आणि आपली आर्थिक प्रगती ही हळूहळू होते, मंदावते. त्यामुळे बोन्साय प्लांट घरामध्ये लावणे आपण टाळलं पाहिजे. लावायचंच असेल तर आपण घराच्या समोर किंवा पाठीमागे ज्या ठिकाणी मोकळी जागा असेल त्या ठिकाणी बोन्साय प्लांट लावू शकता. नेक्स्ट प्लांट आहे बाबूळ प्लांट. बाबूळ प्लांटसुद्धा आपण घराच्या समोर आजूबाजूला लावणे टाळले पाहिजे. खरं तर बाबूळ एक उपयोगी आणि औषधी वनस्पती आहे, पण घराच्या आसपास किंवा समोर आपण जर हे प्लांट लावलं तर घरातील सदस्यांमध्ये वाद होतात, भांडणे होतात, त्याचप्रमाणे मानसिक आजारसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे बाबूळ प्लांटसुद्धा आपण घरामध्ये लावणं टाळलं पाहिजे. नेक्स्ट प्लांट आहे कापूस. वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून आणि फेंगशुईनुसार सुद्धा कापूस घरामध्ये लावणे टाळले पाहिजे. हे प्लांट दिसायला सुंदर असते, त्यामुळे बरेच जण घरामध्ये डेकोरेशनसाठी हे प्लांट लावतात. हे प्लांट घरामध्ये लावल्यामुळे निगेटिव्ह एनर्जी वाढते, त्याचप्रमाणे गरिबीसुद्धा येते असं मानण्यात येते. त्यामुळे कापसाचं प्लांट आपण घरामध्ये लावणे टाळलं पाहिजे. नेक्स्ट प्लांट आहे मेहंदी प्लांट. वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून मेहंदी प्लांटच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणावर निगेटिव्ह एनर्जी असते, त्यामुळे हे प्लांटसुद्धा आपण घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला लावणे टाळले पाहिजे. पुढचं प्लांट आहे चिंच, टॅमरिंड. घरामध्ये किंवा घराच्या अगदी जवळ चिंचेचे झाडसुद्धा आपण लावायचं टाळलं पाहिजे, कारण चिंचेचे झाड हे निगेटिव्ह एनर्जी फ्लो वाढवते. त्याचप्रमाणे घरातील सदस्यसुद्धा नेहमी आजारी पडतात. त्यामुळे हे प्लांट आपण घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला जवळपास लावणे टाळले पाहिजे.
पुढचं प्लांट आहे डेड प्लांट. जे प्लांट अतिशय सुकलेले असतात, पूर्णतः वाळलेले, खराब झालेले असतात, असे प्लांटसुद्धा घरामध्ये किंवा आसपास ठेवायचे नाही. त्यामुळे सुद्धा निगेटिव्ह एनर्जी वाढते. त्याचप्रमाणे घरातील सदस्यांमध्ये सुद्धा वादविवादाचं प्रमाण वाढतं. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून अनलकी किंवा अशुभ प्लांट कोणते आहेत हे तुमच्याशी शेअर केले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.